रसिक हो नमस्कार. महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्या भेटीस घेऊन येत आहे महाभारतातील अनेक परिचित अपरिचित स्त्रिया, त्यांच्या जीवनाचे मनोव्यथेचे यथार्थ दर्शन आपणास या ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. महाभारत या प्रचंड ग्रंथाच्या आख्यान उपाख्यानामध्ये आपल्याला असंख्य स्त्रिया भेटतात. महाभारतातील या स्त्रियांची, त्यांच्या मनोविश्वाची माहिती आपणा सर्वांना व्हावी यासाठी माझा हा अल्पसा प्रयत्न. दुःशला, कौरवांची बहीण दुःशला. गांधारीला व्यासांनी तुला शंभर पुत्र होतील असा वर दिला होता. गांधारी कुंतीच्या आधी गर्भवती झाली, परंतु कुंतीला पुत्र झाला तरी गांधारीला प्रसव वेदनाही सुरू झाल्या नव्हत्या. आपला पुत्र ज्येष्ठ असेल व तोच राज्याचा अधिकारी ठरेल म्हणून आनंदात असलेल्या गांधारीला ही वार्ता ऐकून धाडकन जमिनीवर आपटल्यासारखे झाले. आता कुंतीच्या पुत्राला राज्य मिळणार, आपल्या नाही, या ईर्षेतून तिने स्वतःच्या पोटावर प्रहार केले. तेव्हा ती अकाली प्रसूत होऊन तिच्या पोटातून लोखंडाप्रमाणे टणक असलेला एक मांसाचा गोळा जन्मास आला. ती तो फेकून देण्याच्या बेतात असताना त्रिकालदर्शी व्यासमुनी तेथे आले. त्यांनी त्या गोळ्यावर थंड पाणी शिंपडले तेव्हा त्याची अंगठ्याच्या पेराएवढी एकशे एक शकले झाली. त्यांना धृतांनी भरलेल्या कुंभामध्ये ठेवण्यात आले. त्या कुंभातून दुर्योधनादी शंभर पुत्र व एक कन्या जन्मास आली. कन्येचे नाव दुःशला ठेवण्यात आले. ती सुशील व नम्र स्वभावाची होती. शंभर भावांची एकच बहीण असल्यामुळे तिचे बालपण अतिशय लाडाकोडात गेले. यथावकाश तिचा विवाह शकुनीच्या सल्ल्याप्रमाणे सिंधू नरेश जयद्रथाशी करून देण्यात आला. जयद्रथ दुरात्मा होता. त्याने पांडव वनवासात असताना द्रौपदीला पळविण्याचा अश्लाघ्य प्रयत्न केला. तो केवळ दुःशलेचा पती आहे याची जाणीव असल्यामुळे पांडवांनी त्याला फक्त अपमानास्पद वागणूक देऊन जिवंत सोडले.
महाभारत युद्धाच्या वेळी त्याने अभिमन्यूची पाठराखण करणाऱ्या पांडवांना चक्रव्यूहात जाण्यापासून रोखले व नवशिक्या तरुण अभिमन्यूला योग्य वेळी मदत मिळू शकली नाही व अभिमन्यूचा वध झाला. अभिमन्यू वधाचा सूड घेण्याकरता अर्जुनाने सूर्यास्ताच्या आत जयद्रथाचा वध करीन, नाहीतर अग्निकाष्ठे भक्षून प्राणत्याग करेन अशी भीषण प्रतिज्ञा केली आणि श्रीकृष्णाच्या मदतीने का होईना ती पार पाडली. त्यामुळे दुःशलेला वैधव्य आले. अश्वमेधाच्या अश्वाबरोबर अर्जुन सिंधू देशात पोहोचला. आपल्या राजाचा वध करणारा अर्जुन आला आहे हे कळताच राजाच्या मृत्यूचा सूड घेण्याच्या इच्छेने सिंधू सैन्य अर्जुनावर तुटून पडले. झाला तेवढा नरसंहार पुरेसा आहे. तू अश्वाबरोबर जात असता आणखी रक्तपात करून त्यात भर घालू नकोस, असे बजावून युधिष्ठिराने अर्जुनाला या कामगिरीवर पाठवले होते. त्यामुळे सुरुवातीला अर्जुन फक्त प्रतिकारच करीत राहिला. परंतु अर्जुनाच्या मृत्यूच्या इच्छेने सतत आक्रमण करणाऱ्या सैंधवांचा फक्त प्रतिकार करण्याच्या नादात अर्जुन स्वतःच बेशुद्ध पडला. शुद्धीवर आल्यानंतर त्याने सैंधव वीरांना शरण येण्याचे आवाहन केले, परंतु सुडाने पेटलेले वीर ऐकेनात. तेव्हा मात्र कुणालाही दयामाया न दाखवता त्याने सिंधू सैन्यावर शरवर्षाव सुरू केला. सैंधव सैन्याच्या वाताहतीची वार्ता कळल्यानंतर धृतराष्ट्रकन्या दुःशला रथात बसून लहानग्या नातवाला बरोबर घेऊन रणभूमीवर आली. तिला जोरजोराने विलाप करीत येताना बघून अर्जुनाने स्वतःचे धनुष्य बाजूला ठेवले. धनुष्याचा त्याग करून तो बहिणीकडे आला. तिचा सत्कार करून तिला विचारले, मी तुझे कोणते कार्य करू? तेव्हा दुःशला म्हणाली, हे बंधो, हा तुझा भाचा सुरथ याचा औरस पुत्र आहे. तो तुला प्रणाम करीत आहे. हे ऐकून अर्जुनाने बहिणीच्या नातवास आशीर्वाद दिला व विचारले, सुरथ कोठे आहे?
सुरथाला माहिती होते की त्याच्या पित्याचा वध तुझ्या हातून झाला आहे. तू घोड्याच्या मागे येथे आला आहे हे कळताच पितृशोकाने संतप्त आणि विषण्ण होऊन त्याचे देहावसान झाले. त्याला तशाच अवस्थेत सोडून तुझा आधार मागण्याकरिता मी येथे तुझ्याजवळ तातडीने आलेली आहे. एवढे बोलून तिचा शोक अनावर झाला. आधीच पती गमावल्यामुळे दुःखी झालेली, पुत्रसुद्धा गमावून आधारहीन वेलीसारखी ती थरथर कापत होती. हे बघून अर्जुनाला अत्यंत खेद झाला व तो अधोवदन उभा राहिला. दुःशला पुढे म्हणाली, तू कुरुकुलातील श्रेष्ठ व धर्मज्ञ पुत्र आहेस. आपल्या या दुःखी भगिनीचे दुःख जाण व या अनाथ झालेल्या माझ्या नातवावर कृपा कर. जसा तुझा परीक्षित तसा हा माझा नातू आहे. तो तुला शरण आलेला आहे. तो अजाण बालक आहे, अनभिज्ञ आहे. त्याचे सर्व आप्तेष्ट नष्ट झालेले आहेत. तेव्हा क्रोधाच्या आहारी जाऊ नकोस व याच्यावर दया दाखव. मला माहिती आहे त्याचा आजा अनार्य, कठोर व तुझा अपराधी होता. पण त्याला तू विसरून जा आणि या आप्तेष्टरहित बालकावर कृपाछत्र धर. तिचे करुण वचन ऐकून अर्जुनाला क्षात्र धर्माचा अगदी वीट आला व तो म्हणाला, ज्या क्षात्र धर्मासाठी मी स्वतःच्या आप्तेष्टांना यमलोकास पाठविले त्या क्षात्र धर्माचा धिक्कार असो. त्याने दुःशलेचे सांत्वन केले. तिला आलिंगन देऊन स्वतःच्या कृपाप्रसादाचे अभिवचन दिले. सर्व सिंधू वीरांना रणांगणातून परत जायचा आदेश देऊन दुःशला आपले कार्य साध्य करीत घरी परतली. तिच्या आज्ञेप्रमाणे सैंधव सैन्य राजधानीत परतले. अर्जुनही यज्ञीय अश्वाच्या मागे धावत निघाला. येथे दुःशला आपले वैयक्तिक दुःख बाजूला सारून उत्तम मुत्सद्याच्या स्वरूपात अर्जुनासमोर उभी ठाकलेली दिसते. ती आपल्या भात्यातील सर्व अस्त्रांचा योग्य प्रकारे प्रयोग करते.
तिलाही पतीच्या निर्घृण कृत्यांबद्दल कदाचित घृणाही वाटत असेल, परंतु पतिनिधनाने वाट्याला आलेले वैधव्याचे दुःख मोठे वाईट असते. कसाही असला तरी तो तिच्या कुंकवाचा धनी होता. त्याचे दुःख पचवीत असतानाच सुरथाच्या मृत्यूने तिच्यावर दुसरा आघात केला. स्वतःच्या अपत्याच्या मृत्यूचे दुःख केवळ आईच जाणू शकते. तिने हेतुपूर्वक सुरथाला महाभारत युद्धात भाग घेऊ दिला नव्हता हे स्पष्ट आहे. परंतु लगेच हा दुसरा आघात तिच्या सहनशक्तीच्या पलीकडचा होता. तेव्हा वंशवर्धनासाठी आपल्या अबोध नातवाला जपणे तिला भाग होते. त्याकरिता कमीपणा आला तरी बेहत्तर असे म्हणून तिने अर्जुनाला भावनिक आवाहन केले व तिला जे हवे होते ते मिळविले. यातून ती अत्यंत धीराची स्त्री होती हे स्पष्ट होते. नाहीतर मृतपुत्राचे शव घरी ठेवून रणांगणावर येण्याचे धाडस करणे आणि तेही अशा व्यक्तीसमोर जो तिचा चुलत भाऊ तर होता, पण ज्याने तिच्या पतीलाच नव्हे तर तिच्या भावांना, तिच्या पाठीराख्यांनाही ठार करून त्यांनी तेरा वर्ष निष्कंटक उपभोगलेल्या राज्याचा स्वतः उपभोग घेत होता. त्या राज्याच्या उत्कर्षासाठी त्याने अश्वमेध यज्ञाचा घाट घातला होता. स्वतःच्या मनात असलेला सर्व खेद, राग, आकस बाजूला ठेवून नातवाला घेऊन ती अर्जुनाकडे जाते आणि योग्य वाटाघाटी करून नातवाचे हितसंवर्धन करण्याचे आपले इप्सित साध्य करते. हे सर्व खरे असले तरी एक प्रश्न शिल्लक उरतोच. सिंधू सैन्याची सरशी होत असेपर्यंत ती गप्प का बसते? राजमाता या नात्याने आपले सैन्य अर्जुनावर चाल करून जाते तेव्हाच त्यांना ती का अडवत नाही? की तिलाही आपल्या पतीच्या हत्याराचा काटा निघालेला हवाच होता? परंतु तरीही तिच्या रोमारोमात भरलेला मुत्सद्दीपणा, तिचे चातुर्य आणि योग्य संभाषण कला याचे कौतुक करायलाच हवे. महाभारतातील स्त्री विश्व. लेखिका डॉक्टर नीलिमा निशाणदार. सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे.
मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.